गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. काल भजनं वगैरे होती, काल आलो देवगड वगैरे फिरून, देवीच्या दर्शनाला वगैरे जाऊन आलो. नंतर रात संध्याकाळी आरत्या वाडीतल्या, नंतर भजनं पण होती दोन, त्याचे पण व्हिडिओ टाकले. आज पण वाडीत पूजा आहे, परत संध्याकाळी भजनं आहेत. आज आमच्याकडे भजन आहे. तर आता सकाळ आहे, तर सकाळी जरा असंच फिरून येते. घराच्या समोरच धरण आहे, तिकडे जाऊन. मी आहे इथे, शमिका आहे, कोमल आहे. चाललोय धरण बघायला. हवा सुटले, पाऊस जरा कमी झाला आता. हे बघा, म्हणजे मागे घर दिसतंय उंच आहे. हे बघा इकडे कुठे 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 हा इकडे ते घर. आणि आता इकडून चाललोय धरणावर. धरणावर पण आता हे काय लावले वरती, लावले ते काय तो पण ते सोलार लावलंय का वरती? हे बघा इकडे काहीतरी सोलार पॅनलवर कॅमेरे वगैरे बसवलेत आता.
कॅमेरा.
आपण आलो इकडून, समोरच घर आहे आपलं. आणि एकदम असं समोर चालत आलं की इकडे धरण. आणि ही घरं कसली बांधली तिकडे आता?
पाणी
आपण ती ही बाजूबाजूला ती घरं काय बांधली ती चिऱ्याची, अजून कोण नाही तिकडं?
माहित नाही. नाही कोण.
आणि ते तिकडे पुढे टाकी बांधले का? काय काय करतायत गव्हर्नमेंट काय माहिती आता या पाण्याचं कुठे कुठे पोहोचवणार आहे ते. हे बघ, हे इकडून चालत गेलं ना सरळ तिकडे परत वर आलं की तो एक काळसर दगड दिसतोय बघ वरती, त्याच्या बाजूने गेलं ना मग तिकडे त्या जंगलाच्या इथे पांडवांची देऊळ आहेत.
हा हा, जायचं का आपण?
तिकडे आता नको, तिकडे जाणं आता पूर्ण जंगल झालं असेल, जायला वाट नसेल.
मग आता
आता इकडे धरण फक्त बघूया, फक्त सांगितलं तिकडे.
इथे जाऊया आणि मग मठात जाऊया. चला.
हे आता धरण बघूया, चला चल. तिकडून असं वर चढून यायचं. हे चढतायत दोघी जणी, दम लागला.
काय हे पायऱ्या नाही तर हे असं
हा डोंगर चढायचा.
तो रोड फिरायला जायला लागेल आता आपण. मजा येणार.
आणि इकडे आहे धरण, पांगरे गावचं धरण, चिंचवाडीमधलं. हे सर्व आत्ता ह्या वर्षी सगळं लागले कॅमेरे वगैरे. एक वॉचमॅन पण ठेवलेला असतो आता. हे बघा, इथे पण एक बोर्ड आहे. कसले बोर्ड लावलेत काय माहिती. पाटबंधारे विभाग. काही फोटो काढते, व्हिडिओ काढते. कुठे हलतायत ग कॅमेरे?
तो वाला पुढचा पाण्यात
पुढचा हा नाही, मग काय उपयोग.
त्या रोडने पण जाऊया आपण.
कुठच्या रोडने? पुलावर ना, पुलावर ना.
हा? समोरचा रोड
कुठे रोड बनवला? नवीन रोड बनवला काय?
रोड बनवलाय डायरेक्ट, आपण त्या धरणावर जाऊ शकतो.
कुठच्या?
त्या वाला म्हणजे हा तो रोड आहे तो काय समोर मातीचा
कुठून? इकडून? मग तो जाणार कसा फिरून एवढा?
किती लांब जाऊ.
मग कसा उगाच.
मी अर्धवट चालली आहे.
मला होडी तरी बनवायची, इथून गेलो असतो मग.
हा.
पाणी वाढलं, भरलंय तसं, एकदम पण जास्त नाही.
इकडून गेला ना, हा असा स्लोप आहे, नंतर अजून थोडासा खाली स्लोप जाणार आहे असा, नंतर अशी प्लेन जागा, नंतर परत असं खाली, असे दोन आहेत ना का अजून खाली?
हम्म. हम्म. अच्छा.
अजून माहित नाही, पण पाणी कमी.
हा दोन की तीन आहे त्याच्यात खाली, असे पूर्ण खोल आहे मध्ये.
खोल असतो.
हा मध्ये खोल आहे पूर्ण.
खूप खोल नाही त्याच्यात.
आम्ही लहान होतो जेव्हा याचं काम चालू होतं तेव्हा
आम्ही पाणी कमी केलं तर तेव्हा बघितलं.
तेव्हा हे पूर्ण मातीचं होतं ना, इकडून सायकल इकडून वरून खाली ढकलायचं सायकल, माती माती पूर्ण होतं.
हा
तेव्हा कोणाची होती म्हणजे जिमऱ्यांची सायकल होती, पनुचीनी.
चार रुपये.
या होता का काय माहिती तेव्हा, तू नव्हतीच तेव्हा.
मी नव्हते जन्मलेली.
हा
काय करू?
तेव्हा असं वाटतं काय म्हणजे रेगिस्तान वगैरे कसं वाटायचं, सगळी माती पावडर लाल मातीची.
हम्म हम्म.
अरे पाय रुतायचे इकडे सगळे ट्रक वगैरे जाऊन जाऊन.
तुम्ही मज्जा मारायची
मग
तेव्हा, मीच नव्हती ना.
आणि आता बघ कसं झालं पूर्ण रेडी झाल्यावर.
बघा तुम्ही ते.
त्या अशा धरणाच्या बाजूबाजूने गेलं ना की तिकडून एक रोड जातो, धरणाच्या बाजूनेच रोड आहे तिकडे. तो कोंडिया म्हणजे कोंडिया गाव आहे, आते आहे ना ताडदेवची, ते तिकडे राहते.
हम्म हम्म. हा हा. अच्छा.
हां तर हा एक रोड दिसतो मध्येच, एक छोटासा पॅच दिसतोय बघ.
हा हा, दिसतोय दिसतोय.
हा तो जातो वरतून रेल्वे स्टेशनला रोड, आपण तिकडून आलेलो येताना.
अच्छा.
कॅमेऱ्यात मान टाक खाली टाकला ना ते,
बघा ना.
मग आता तिथे गेल्यावर बघेल आपल्याला.
कुठल्या साईडला
दोन दोन कॅमेरे लावले तिथे, एक आहे तिकडे पण एक आहे लावलेलं आहे. एवढी सिक्युरिटी तिकडे कोणातरी वाघाच बघा बघताय वाटतं. आपण अजून त्याच्या सेन्सर मध्ये आलो नाही.
काय इथे
आता इकडे काय पाण्यात आंघोळ बिंघोळ काय नाही.
मला करायचे आहे.
पहिले म्हणजे जास्त नाही असे, पाणी खोल आहे ना, जात नाही एवढं पण जास्त.
ड्रॉइंग काढलंय.
हा इथे ही पण होती तेव्हा.
कुठे इथं बसून?
दादाची
हा इथे बसूनच काढली होती.
त्या मला
हे इथे आहे चावी, हा एकच दरवाजा आहे इथे. पाणी जास्त ओव्हरफ्लो झालं ना, भरपूर पाणी आलं की इथे दरवाजा खोलतात.
हा.
मग खाली जे हे बनले बघ एक दरीसारखं काय, तिकडून पाणी खाली जातं फळा.
हे इकडे आता बंद करून ठेवले, खाली असं जिने बनवलेत, खाली पूर्ण जायला चावी आहे इकडे दरवाजाची. आणि हे पाणी पूर्ण जास्त ओव्हरलोड झालं धरण मध्ये, पाणी इकडून सोडून इकडे खाली याच्यातून पास होतात. आता थोडासा खुला असतो कदाचित, पाणी थोडं वाहत असेल इकडून खाली पूर्ण, मग व्हाळाला वगैरे नद्यांना वगैरे जाऊन भेटतो. टाळा लावलेला आहे इकडे. आता काय माहिती काय सगळा बदललाय गणित सगळा.
एअरटेल होती ना तिथे रेंज.
हम्म आता रेंज नाही तिकडे. कसा वाटला आमचा धरण?
काय शोधू? मस्त.
धरण आणि हा गावचा आजूबाजूचा परिसर कसा वाटला?
खूप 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 छान. अजून फिरायचंय तरी पण. हे आता
हम्म जेवढा दिसतंय तेवढा कसा वाटला?
खूप छान, खूप छान.
हे बघा फुलं बघा, पिल्लू चिल्लू पिल्लू.
इधर.
हे बघा इथे यांना नेटवर्क भेटला. ए तिथे थांबलेत, वर खाली हलायचं नाही आता, आता आता ठेवायचा. पाऊस पण येतोय,
अगं उचल.
पाऊस आलाय आता. आणि इथे हे पूर्ण ओपन एरिया, तर पाऊस खूप बारीक असेल तरी जोराचा लागतो, भिजायला होता पूर्ण इकडे हवेने. नेटवर्क नेटवर्क फोन लागला इकडे.
हॅलो हॅलो, हा फोन स्पीकर वर आहे आणि मी बाहेर आली आहे धरणावर. आता नेटवर्क भेटलाय म्हणून फोन केलाय.
हा, बाहेर आली आहे, घरी रेंज नाही बाबा.
आता धरणावरून फिरून आलोय. आता चाललोय जिकडे पूजा आहे, सावंत म्हणून आहेत त्यांच्याकडे पूजा आहे आज गणपतीमध्ये ठेवलेली. तर आता तिकडे जातोय. बट काय अजून आला नाही वाटतं. बारा वाजता येणार होता तर एक वाजायला आलाय जवळजवळ. पूजा कधी होणार आणि नंतर जेवण कधी होणार? लेट लेट गणपतीमध्ये भटजींचा असा तसं सगळीकडे ऑर्डर त्यांच्या असतात. चला तिकडे जातोय पूजा, तिकडे दाखवतो आता. हे बघा, जिकडून आम्ही गणपती आणले होते ना त्यांच्या घरीच पूजा आहे. हे बघा, इकडे अजून पूजा झाली नाहीये. भटजी काय टायमावर येत नाहीत. आता ऑलमोस्ट दोन वाजायला आले. सर्वजण आता जेवण करून घेतात आधी. हे मुंबईला जाणाऱ्यांचा पहिला नंबर आहे का? हा. जेवून घेऊया आधी आता. कोण नाही बसत आहे? हा दाखवतो तुला, थांब. आहे ग, बस. नाही,
मी पण आहे.
तू पण दिसलास. जेवा जेवा. उरलेलं जेवल्याना काय ताट नाही आता. हा, त्याच्यावर जेवा आता ते पाणी मारून.
नाही ना, उठतच नाही.
हे घे ना, ए ताट घे ना. तो तो आधी ते नको घेऊ, आधी भात घे.
हो होय. आर्यन काय उठला नाही इकडं.
हे अथर्व हे घे ना.
ये बाबू, बाबू राहून नाही आमचा तो पांडे राजू राजू कल्टी मारला बघ.
तू जेवतोय ना म्हणून काढतो.
हा
भरपूर जेवला पाहिजे.
राजू हवी इकडे बघ, कल्टी मारला. कवाड पडला.
हे दिव्यास भात दे आधी. भाजी, हे भाजी का आधी दिव्या.
जा.